VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
साक्री येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन. कांद्यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणले अश्रू. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आज साक्री तहसील कार्यालयासमोर कांदा भाकर खाऊन ठिय्या आंदोलन करण्यात आले. कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने आणि सरकारच्या उदासीन धोरणांमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनामध्ये नेतृत्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोडे यांनी केले. त्यांनी तहसीलदार सोनवणे यांना शेतकऱ्यांच्या सद्यस्थितीची सविस्तर माहिती दिली. कांद्याच्या दरात झालेल्या घसरणीमुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्याने त्यांनी सांगितले की सरकारने याकडे तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली. तहसीलदार सोनवणे यांनी शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारले आणि कांद्याच्या प्रश्नावर नक्कीच सरकार दरबारी आवाज उठवण्याचे आश्वासन दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी संजय भदाणे, धुळे जिल्हा अध्यक्ष गंगाधर शिंदे, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष सुरेखाताई पाटील, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष युवराज काकुस्ते, जिल्हा संपर्क प्रमुख अनिल भामरे, साक्री तालुका अध्यक्ष संजय बच्छाव, साक्री तालुका उपाध्यक्ष आणि अविनाश खैरनार, साक्री तालुका प्रांतिक सदस्य उपस्थित होते. महिला भगिनीही आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला, ज्यात पुष्पा घरटे, लताबाई बोरसे, सरलाबाई अहिरराव, सुवर्णा बोरसे, सुरेखा बोरसे, मंगल अहिरराव, ललिता अहिरराव, सुवर्णा जितेंद्र बोरसे, सीमाबाई अहिरराव, मीनाबाई अहिरराव, शैला अहिरराव यांचा समावेश होता. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.